वीण दोघातली तुटेना. उद्याच्या एपिसोडमध्ये काय घडणार हे आज आपण बघणार आहोत. समर आनंदला म्हणतो, त्या बाईचा विचार जरी माझ्या डोक्यात आला ना तरी माझं रक्त खवळतं. पोलीस घरी येतात आणि म्हणतात, या बघा, या दोघी जणी आहे, घ्या त्या मुलीला. स्वानंदी म्हणते, तुम्ही असं अटक नाही करू शकत. अहो आम्हाला कळायला तर पाहिजे, तक्रार कुणी केली? पोलीस म्हणतात, समर राजवाडेंनी. स्वानंदी शॉकून म्हणते, काय समर राजवाडे? बाब म्हणतात, स्वानंदी तू यांना ओळखतेस? स्वानंदी म्हणते, वृद्धाश्रमाचं जे काही चालू आहे ना आता, समर राजवाड्यांनीच केस केली आहे. तिचा गैरसमज होतो की समर राजवाड्याने हे मुद्दाम केलं. हे ऐकून मंदाकिनी भामट्यासारखी गप्प असते. आता तिने काय गोंधळ घातला हे काय ती सांगत नाही. समरला फोन येतो, तो म्हणतो, हां कमिशनर साहेब, काम झालं आहे, thank you, thank you so much. तिथे आनंद, अंशुमन आणि मलिका असतात. समर खूप भडकलेला असतो. तो म्हणतो, त्या बाईला काही झालं तरी मी सोडणार नाही. तिला आता सगळं भोगावंच लागणार आहे. आयुष्यात ती बाई कधी कुणाकडून 5 रुपयेसुद्धा उकळणार नाही आहे. ती बाई आठवली ना तरी रक्त खवळतं माझं. आता पोलीस सुष्मिताला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. त्यांच्यामागे स्वानंदी आणि मंदाकिनीही जाते. ते आत जातात, पण स्वानंदी दारात बघते तर समरचा ड्रायव्हर हवालदारला म्हणत असतो, अहो ह्या बाईने खूप गोंधळ घातला आणि पैसे पण मागत होती. अहो थोडे तिडकेने 15 लाखाची मागणी करत होती. मी तुम्हाला डॅश क्लेम दाखवतो. तो मोबाईल काढून व्हिडिओ दाखवत असतो आणि म्हणतो, 5 रुपयाचं सुद्धा लागलं नव्हतं. तेवढ्या तिथे स्वानंदीचे बाबा पण येतात आणि स्वानंदी व्हिडिओ बघत असते. तिला त्यामध्ये दिसतं की सुष्मिता नाटक करते. ड्रायव्हर म्हणतो, आणि 15 लाख रुपये मागत होती. आता मात्र स्वानंदीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते 15 लाख. आता आतमध्ये जाते तेव्हा मंदाकिनी पुन्हा गोंधळ घालत असते आणि मोठ्याने ओरडते, अहो माझ्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्यावेळेस सुष्मिताच्या कानामध्ये हेडफोन असतात, तिला काय ऐकायला येत नाही आणि गाणे चालू असल्यामुळे ती डान्स करायला लागते. मंदाकिनी म्हणते, माझ्या मुलीच्या पायाला लागलं. इन्स्पेक्टर म्हणतात, अहो ही तर नाचते, काही झालं नसताना तुम्ही खंडणी वसूल करताय. तुम्हाला माहिती आहे का हा कायद्याने गुन्हा आहे. पण मंदाकिनी काय बाज येत नाही आणि पोलिसांना ॲक्शन करत म्हणते, तुम्ही त्यांच्याकडून पैसे उकळलेत ना? मंदाकिनीचं वागणं बघून स्वानंदीच घाबरते. इन्स्पेक्टर म्हणतात, ए घ्या रे या मुलीला आणि ह्या बाईला टाका लॉकअपमध्ये. आता दोघींना पकडतात आणि लॉकअपमध्ये टाकत असतात. तरी मंदाकिनी काही शांत बसत नाही आणि म्हणते, इन्स्पेक्टर मी तुम्हाला सोडणार नाही. स्वानंदी म्हणते, अहो तुम्ही असं त्यांना लॉकअपमध्ये नाही टाकू शकत. इन्स्पेक्टर म्हणतात, मॅडम आम्ही नाही टाकत आहे, समर राजवाड्यांनी तक्रार केली आहे. जोपर्यंत ते तक्रार मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही. आता स्वानंदीला पहिलेच समर राजवाडे भेटत नसतो आणि आता तर अजून एकदा ती तर आता डोक्यालाच हात लावते. आता बघूया या भेटीतूनच दोघांची लग्नगाठ बांधली जाते का. उद्याची अपडेट आधीच जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.